राजेशखन्ना पानारी यांचे कार्य उल्लेखनीय, माजी खासदार निवेदिता माने. विद्यामंदिर गणेशवाडी माळचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक राजेशखन्ना याकूब पानारी यांचे कार्य उल्लेखनीय असल्याचं मनोगत माजी खासदार निवेदिता माने यांनी व्यक्त केले. गणेशवाडीत आयोजित सदिच्छा सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून त्या उपस्थित होत्या.
त्या पुढे म्हणाल्या की 36 वर्षाच्या प्रदीर्घ सेवाकाळात विविध क्षेत्रात अनेक विविध उपक्रम राबवून शाळेचा नावलौकिक वाढवला. सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा स्पर्धा, आकाशवाणीवरील कार्यक्रम, परसबागमधील त्यांचे विशेष योगदान लक्षात घेण्यासारखं आहे. सेवानिवृत्त झाले तरी काम करण्याची क्षमता असल्याने राजेशखन्ना कार्य करतील. शिरोळ तालुक्यातील शेवटच्या टोकावरील गणेशवाडीसारख्या गावात उल्लेखनीय शैक्षणिक कार्य झालं आहे. या प्रसंगी सरपंच प्रशांत आपिने, प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष रविकुमार पाटील, शिक्षक बँकेचे संचालक सुनील एडगे, गजानन मांजरे, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, केंद्र प्रमुख संदीप कांबळे यांनी मनोगत व्यक्त केलं. सदिच्छा सोहळ्यात शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष वैष्णवी बनकर, सदाशिव आंबे, मुख्याध्यापक धनाजी शेवाळे, राजेंद्र यळगुडे, अशोक कोळी, अशोक गायकवाड, कुमार तवंदकर, राजू जोगळे, मोहम्मद हनीफ मुल्ला, मेहबूब मुजावर, अल्ला बख्श नदाफ, दिलीप शिरढोणे, शिवाजी कोळी, मालिका आवती, इन्फरोज कनवाडे, अजमत मुरसाल, महावीर पाटील, फिरोज कोरबू, दस्तगीर कोरबू यांच्यासह म्हैसाळ आलास येथील नातेवाईक, पालक, ग्रामस्थ, शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, गणेशवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.